नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. B S F constable tradesman भरती दोन हजार चोवीस. तर पहा मित्रांनो, दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी जे मित्रांनो हे भरती निघत आहे आणि या भरतीचा आधी जे मित्रांनो शॉर्ट नोटिफिकेशनसुद्धा आलेलं आहे. त्याचबरोबर जे मित्रांनो आता तर एस एस सी जी डीची भरती निघाली होती, त्या भरतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नव्हता. तर S S C G D भरतीमध्ये सुद्धा बी एस एफ पोस्ट येते. तर त्यावेळेस काय झालं होतं की S S C G D भरतीची जी साईड आहे एकदम मित्रांनो स्लो होते, त्यामुळे सर्व्हर डाऊन होते, बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नव्हता. त्याचबरोबर वयोमर्यादासुद्धा कमी आहे S S C G D भरतीमध्ये, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नव्हता. त्याचबरोबर उंचीसुद्धा जास्त S S C G D भरतीमध्ये लागते, तर बी एस एफमध्ये कमी उंची लागते. तर पहा मित्रांनो, दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी B S F constable ट्रेड्समॅनची भरती निघत आहे आणि या भरतीसाठी शिक्षण फक्त दहावी पास लागते. Maharashtra तील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर या भरतीचे फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर या भरतीची सिलेक्शन प्रोसेस काय, सर्वात आधी ग्राउंड असणार आहे की सर्वात आधी फिजिकल होणार आहे याबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे. उंची किती लागणार आहे, छाती किती असणार आहे, त्याचबरोबर ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून B S F constable tradesman या भरतीबद्दल माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, B S F constable ट्रेड्समॅनच्या ह्या दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी ही भरती निघत आहे. ठीक आहे, त्याचबरोबर Maharashtra तील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि या भरतीसाठी शिक्षण फक्त दहावी पास लागते. कोणते मित्रांनो या ठिकाणी पर्सेंटेज लागत नाही, या भरतीमध्ये I T I लागत, सर्टिफिकेट नाही लागत. तुम्ही दहावी पास आहे तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, भरतीमध्ये जे वयोमर्यादा ठेवण्याला ठेवण्यात आला आहे तर अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. एस सी एस टीला पाच वर्ष सूट आहे, ओबीसी कॅटेगरीला तीन वर्षे सूट आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर मित्रांनो या ठिकाणी एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर अठरा ते तीस वर्षापर्यंत तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर ओबीसी कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ओपन कॅटेगरीची मुलं अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर आपण फीचा जर विचार केला तर general O B C W S कॅटेगरीसाठी या भरतीमध्ये शंभर रुपये फी आहे फक्त आणि एस सी एस टी कॅटेगरीला या भरतीमध्ये फी नाही आहे. ठीक आहे, तर जे पण विद्यार्थी एस सी एस टी कॅटेगरीचे असणार आहे तर आवर्जून मित्रांनो फॉर्म भरता, कारण की शंभरच रुपये या भरतीमध्ये ओपन कॅटेगरीसाठी फी आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीला या भरतीमध्ये फी नाही आहे. ठीक आहे, तर या भरतीचे नेमके या ठिकाणी फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे? बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर या भरतीचे B S F constable tradesman या भरतीचे फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे? तर पहा मित्रांनो, जूनच्या एंडिंग एंडिंगला या भरतीचे फॉर्म भरणे चालू होणार आहे. वीस जूनच्या नंतर जे मित्रांनो या भरतीला फॉर्म भरण्याला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर आतापासून तयारी करा. ठीक आहे, आणि मागच्या वर्षी मित्रांनो हीच भरती निघाली होती B S F constable ट्रेड्समॅनची, जवळपास मित्रांनो दोन हजार जागांसाठी निघाली होती. तर Maharashtra तील बऱ्याच विद्यार्थ्यांचा मित्रांनो त्या भरतीमध्ये सिलेक्शन झालं आहे.
B S F constable tradesman भरतीमध्ये, ठीक आहे. आणि या भरतीमध्ये मित्रांनो यावर्षी सर्वात आधी फिजिकलसुद्धा होऊ शकते. तर मागची जी भरती होती मागच्या वर्षीची, तर त्या भरतीमध्ये सर्वात अगोदर फिजिकल होतं, ठीक आहे. तर यावर्षीचा जर आपण विचार केला सिलेक्शन प्रोसेसचा, तर आता जे मित्रांनो कॉम्पिटिशन वाढले, तर यावर्षी मित्रांनो सर्वात आधी लेखी परीक्षासुद्धा होऊ शकते. तर मागच्या भरतीमध्ये सर्वात आधी फिजिकल होतं आणि निगेटिव्ह मार्किंगसुद्धा नव्हती, ठीक आहे. तर यावर्षीसुद्धा मित्रांनो सर्वात आधी लेखी परीक्षा होऊ शकते, कारण की कॉम्पिटिशनच्या यानं. तर पहा, सर्वात आधी जरी लेखी परीक्षा झाली तर परीक्षेमध्ये जे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, जनरल नॉलेजचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, गणिताचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, बुद्धिमत्ता चाचणीचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, या त्याचबरोबर हिंदी व्याकरणचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि दीड घंट्याचा तुम्हाला टायमिंग भेटणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे सर्वात आधी जर पेपर असला तर. बरोबर या भरतीमध्ये मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं फिजिकल होऊ शकते, ठीक आहे. यावर्षी तर फिजिकल किती आहे या भरतीमध्ये, तर पुरुष उमेदवारांसाठी उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते आणि एस टी कॅटेगरीचे पुरुष उमेदवार जर असाल तर या भरतीमध्ये एकशे साठ सेंटीमीटर उंची लागणार आहे. महिला उमेदवारांसाठी उंची या भरतीमध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर लागते आणि एस टी कॅटेगरीच्या महिला उमेदवार असाल तर एकशे अठ्ठेचाळीस सेंटीमीटर या भरतीमध्ये उंची लागणार आहे, ठीक आहे. पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर भरली पाहिजे आणि त्यानंतर मित्रांनो तुमचं या भरतीमध्ये फिजिकल होणार आहे, ठीक आहे. तर फिजिकल या भरतीमध्ये किती आहे, तर फिजिकलमध्ये जे आहे मित्रांनो पुरुष उमेदवारांसाठी पाच किलोमीटर रनिंग आणि पाच किलोमीटर रनिंगसाठी चोवीस मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. जे पण विद्यार्थी कॅन्डिडेट जे आहे मित्रांनो चोवीस मिनिटाच्या अंदर अंदर येणार आहे पाच किलोमीटर रनिंग, तर ते ग्राउंड क्वालिफाय असणार आहे, ठीक आहे. तर ग्राउंडमध्ये मार्क्स नाही तर ग्राउंड क्वालिफाय आहे मित्रांनो, त्या टाईममध्ये जर राहिले तुम्ही ग्राउंड क्वालिफाय असणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी या भरतीमध्ये B S F constable tradesman भरतीमध्ये सोळाशे मीटर रनिंग आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी साडेआठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. जे पण महिला उमेदवार साडेआठ मिनिटाच्या अंदर अंदर येणार आहे ते ग्राउंड क्वालिफाय या ठिकाणी असणार आहे, ठीक आहे. तर एवढं या भरतीमध्ये जे मित्रांनो फिजिकल आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये जे तुमचं होणार आहे तर ते होणार आहे ट्रेड टेस्ट, ठीक आहे. तर B S F constable tradesman भरतीमध्ये जे मित्रांनो जवळपास नऊ वेगवेगळ्या पदाची जे मित्रांनो नऊ पदं या भरतीमध्ये असणार आहे. जसं कुकचं पद झालं, त्याचबरोबर सफाई कर्मचारी झालं, वॉटर करिअरचं झालं, तर अशा नऊ प्रकारची जे मित्रांनो या भरतीमध्ये पद आहे. तर सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं फिजिकल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ट्रेड टेस्ट. तर ट्रेड टेस्ट म्हणजे काय, तर तुम्ही पहा मित्रांनो या ठिकाणी कुकमध्ये जर समजा तुम्ही फॉर्म भरला, ठीक आहे, तर तुम्ही जर या ठिकाणी कुकमध्ये फॉर्म भरला, तुम्ही लेखी परीक्षा पास झाले, ग्राउंड पास झाले, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ट्रेड टेस्ट असणार आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो स्वयंपाक करून दाखवावा लागणार आहे. पोळी झालं, भाजी झालं, भात झालं, शिरं झालं, जे ते मित्रांनो पाच पदार्थ सांगणार आहे ते तुम्हाला चांगला करून दाखवावं लागणार आहे स्वयंपाक, ठीक आहे. तुम्ही जर चांगला या ठिकाणी स्वयंपाक बनवला तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पास केला जाणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या ठिकाणी सफाई कर्मचारीमध्ये जर फॉर्म भरला तर तुम्हाला मित्रांनो एका रूममध्ये नेण्यात येणार आहे, ठीक आहे. रूममध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला साफसफाई चांगली करून दाखवावं लागणार आहे, नीट नेटकेपणाने तुम्हाला ते त्या रूमची साफसफाई करावी लागणार आहे, ठीक आहे. आणि तुम्ही जर या ठिकाणी चांगली साफसफाई केली तर तुम्हाला या ठिकाणी ट्रेड टेस्टमध्ये मित्रांनो पास केला जाणार आहे सफाई कर्मचारीच्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हे ट्रेड टेस्ट असणार आहे. तर सर्वात आधी लेखी परीक्षा, दुसऱ्या टप्प्यामध्ये फिजिकल, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ट्रेड टेस्ट आणि चौथ्या टप्प्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पाचव्या टप्प्यामध्ये तुमचं मेडिकल, अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे B S F constable tradesman या भरतीची. ठीक आहे, या भरतीमध्ये जर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं तर पगारसुद्धा तुम्हाला या भरतीमध्ये एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरच्या दरम्यान मिळणार आहे. तर सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे B S F constable tradesman. ठीक आहे, तर मागच्या वर्षी मित्रांनो हे भरती आली होती. तर दरवर्षी जे हे भरती येत असते कॉन्स्टेबल ट्रेड्समॅनची, तर आतासुद्धा मित्रांनो या भरतीचं शॉर्ट नोटिफिकेशन आलं आणि जेव्हासुद्धा शॉर्ट नोटिफिकेशन येत असते तर भरती मित्रांनो हे कन्फर्म येत असते. ठीक आहे, तर आतापर्यंत निवडणुका चालू होत्या लोकसभेच्या, त्यामुळे मित्रांनो ही भरती येऊ शकली नाही. ठीक आहे, तर आता ज्या मित्रांनो या ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत तर या ठिकाणी मित्रांनो वीस जूनच्या नंतर या भरती येण्याची ज्या मित्रांनो जा जास्त चान्सेस आहे, दाट शक्यता आहे. ठीक आहे, तर आतापासून तयारी चालू ठेवा. ठीक आहे, त्याचबरोबर B S F constable tradesman या भरतीचा जो लेखी परीक्षा मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्येच होणार आहे. त्याचबरोबर फिजिकलसुद्धा मित्रांनो या भरतीचा आपल्या महाराष्ट्रामध्येच होणार आहे. ठीक आहे, तर चांगले मित्रांनो हे B S F constable ट्रेड्समॅनची भरती निघत आहे जवळपास दोन हजार एकशे चाळीस जागांसाठी आणि शिक्षण फक्त या भरतीसाठी दहावी पास लागते. तर महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर जे पण विद्यार्थी मित्रांनो B S F constable tradesman या भरतीला घेऊन सिरियसली असाल तर आतापासून तयारीमध्ये राहा. तर आतापासून तयारी करा, चांगले चांगले जे मित्रांनो आतापासून पुस्तक घेऊन घ्या बी एस एफ कॉन्स्टेबल ट्रेड्समॅनचे. एस एस सी जी डीचे सुद्धा तुम्ही पुस्तक वापरले तर काही मित्रांनो हरकत नाही, ठीक आहे, कारण की सिलेबस सारखाच आहे. तर आतापासून तयारी करा, आतापासून सेल्फ स्टडी करा, आठ आठ घंटे दहा दहा घंटे. तर लवकरच मित्रांनो या भरतीचे फॉर्म भरणे चालू होणार आहे, लवकरच मित्रांनो या भरतीची जाहिरात येणार आहे. ठीक आहे, तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, या भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.